नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या लेखा व कोषागार विभाग यांच्यामार्फत एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही जी आहे ती दुसरी जाहिरात आहे मित्रांनो, नजीकच्या काळामध्ये प्रसिद्ध झालेली आहे, ज्यामध्ये अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. अगेन ही जाहिरात सुद्धा कनिष्ठ लेखापाल पदासाठी भरती होत आहे. यामध्ये सुद्धा ज्यासाठी कोणतीही पदवी असेल, ही बेसिक क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. आणि यश त्यांचा पे स्केल तुम्हाला एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सिमिलर काइंड ऑफ मित्रांनो जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. महत्त्वाचं म्हणजे यासाठी सिलेबस, एक्झाम पॅटर्न अर्थात अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धत ही सारखीच राहणार आहे. तुम्ही सर्व ठिकाणी प्रिपरेशन करू शकता कॉमनमध्ये सर्व ठिकाणी अप्लाय करून. त्यामुळे ह्या फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत या ठिकाणी तुम्हाला पाहायच्या आहेत. डिटेलमध्ये आपण या नवीन जाहिरातीबाबतच अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो मेक शुअर महाजॉब चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करून त्या पुढील बेल आयकॉन नक्की क्लिक करा. बघा मित्रांनो, काही महत्त्वाचे इनिशियल मुद्दे आपण या भरतीबाबतचे पाहणार आहोत, ज्यामध्ये विभाग जो आहे लेखा व कोषागार विभाग यांच्या नागपूर विभागामार्फत सध्याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, जी दुसरी जाहिरात आहे. पहिली जाहिरात आपल्याला माहिती आहे की ऑलरेडी पुणे विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. हे मी तुम्हाला का सांगत आहे, कारण यासाठी एक्झाम पॅटर्न असेल किंवा अभ्यासक्रम असेल, परीक्षा पद्धत असतील या सिमिलर राहणार आहेत. त्यामुळे तुम्ही दोन्ही ठिकाणी अप्लाय करून त्या ठिकाणी अभ्यासक्रम दोन्ही सेम असल्यामुळे प्रिपरेशन करू शकता. सो पुणे विभागाच्या पंच्याहत्तर आणि नागपूर विभागाच्या जाहिरातीमध्ये प्रसिद्ध झालेल्या जागा आहेत त्यासाठी कॉमनमध्ये तुम्हाला प्रिपरेशन करता येणार आहे. यासाठी तुम्हाला प्रिपरेशन करताना सिलेबस वगैरे सर्व गोष्टी कॉमनच राहणार आहेत. आता या जाहिरातीबाबत आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे कोणती पदवी हे बेसिक क्वालिफिकेशन असणार आहे, अर्थात डिटेलमध्ये आपण याबाबतची माहिती घेणार आहोत. परीक्षा नोकरी ठिकाण तुमचं महाराष्ट्रामध्ये राहणार आहे, अर्थात या ठिकाणी जर बघितला तर नोकरी ठिकाण तुमचं हे नागपूर विभाग राहील. परीक्षा मात्र तुम्हाला महाराष्ट्रामध्ये विविध एक्झाम सेंटर्सवर देता येईल. अर्जदार मेल फिमेल कॅटेगरीमध्ये अप्लाय करू शकतात. वेतन तुम्हाला पे मॅट्रिक्सनुसार या ठिकाणी एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे हे पाहायला मिळत आहे. एस टीचा चांगला पे स्केल तुम्हाला मिळत आहे आणि नोकरी ही किंवा भरती कायमस्वरूपी राहणार आहे. या व्यतिरिक्त सरळ सेवा एक्झाम आहे, एका एक्झामद्वारे तुमचं सिलेक्शन होणार आहे. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी पुणे विभागासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली होती, आता नागपूर विभागासाठी प्रसिद्ध झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये इतर विभागासाठी सुद्धा होऊ शकते. त्यामुळे यासाठी सर्व एक्झामसाठी किंवा सर्व विभागासाठी परीक्षा पद्धत, अभ्यासक्रम या सर्व गोष्टी ह्या विभागांसाठी सारख्या असणार आहेत. त्यामुळे तुम्हाला प्रिपरेशन करताना सेमच सिलेबस प्रिपरेशन करायचा आहे. ॲप्लिकेशन मात्र विविध ठिकाणी तुम्हाला सेपरेटली करावं लागणार आहे, ज्यासाठी एक्झाम फी जी आहे ती सेपरेटली भरावी लागेल. हा फक्त निगेटिव्ह किंवा डाऊनग्रेड आपण या भरती किंवा या प्रिपरेशनचं म्हणू शकतो. मात्र चान्सेस जास्त असणार आहे तुम्हाला सर्व ठिकाणी अप्लाय केल्यानंतर. दुसरी जी जाहिरात आता या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो, ती महाराष्ट्र शासन वित्त विभाग यांच्या लेखा व कोषागारे नागपूर विभाग यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अगेन कनिष्ठ लेखापाल गट क मधलं हे पद आहे, त्यांचा पे स्केल आहे.
एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे या पदासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता यामध्ये कार्यालयाच्या अंडर नागपूर विभागाच्या अंडर नागपूर कोषागार कार्यालय असेल किंवा नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली व चंद्रपूर कार्यालय हे जे असणार आहे ते तुमचं जॉब लोकेशन या ठिकाणी या विभागासाठी राहणार आहे. या जिल्ह्यांमध्ये ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता बघा, यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचं आहे, ज्यासाठी डिटेलमध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. मात्र आपल्याला ऑलरेडी पदांची संख्या माहीत आहे, छप्पन जागा या ठिकाणी ऑलरेडी टोटल ज्या आहेत त्या नागपूर विभागासाठी भरल्या जातील. जी पहिली जाहिरात प्रसिद्ध झालेली होती पुणे विभागासाठी, त्यामध्ये जवळपास पंच्याहत्तर जागा होत्या. त्या पंच्याहत्तर प्लस या छप्पन जागा अशा तुम्ही कॉमन कन्सिडर करू शकता. अगेन मी रिपीट करत आहे कारण यासाठी सिलेबस वगैरे सर्व गोष्टी सिमिलर राहणार आहेत. कॅटेगरी वाईज जे विश्लेषण दिलेलं आहे, ज्यामध्ये हॉरिझॉन्टली असेल किंवा व्हर्टिकली, ज्यामध्ये सर्वसाधारण महिला, खेळाडू, माजी सैनिक, अनाथ, दिव्यांग, पदवीधर, अंशकालीन, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त याची माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येऊ शकतो. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो शैक्षणिक पात्रता काय राहणार आहे कनिष्ठ लेखापाल पदासाठी. तर शैक्षणिक पात्रतेमध्ये संविधान विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी असेल, किती पर्सेंटेज तर तुम्ही अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त तांत्रिक अर्हतामध्ये मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट किंवा किंवा म्हणलेला आहे इंग्रजी टंकलेखनाचे चाळीस शब्द प्रति मिनिट वेगवेगळ्याचे तुमचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. कोणतेही एक टायपिंग असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. एकतर मराठी पाहिजे किंवा इंग्रजी पाहिजे अर्ज करण्यासाठी, तीस चाळीस तीस किंवा फोर्टी वर्डचं इंग्लिशचं आणि बेसिक क्वालिफिकेशन ही कोणतीही पदवी किती पर्सेंटेजचं असेल तरी चालेल. वयोमर्यादा एकोणीस वर्षापेक्षा कमी नसावा. खुल्या वर्गासाठी अडतीस वर्ष राहील. सो एकोणीस ते अडतीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहील. एकोणीस ते त्रेचाळीस वर्ष हे मागासवर्गीयांसाठी राहणार आहे. या व्यतिरिक्त दिव्यांग अनाथ व्यक्तींसाठी पंचेचाळीस वर्ष एज लिमिट या ठिकाणी राहील. ऑनलाईन अप्लाय करताना अगेन तुम्हाला या विभागासाठी अप्लाय करायचं असेल तर एक हजार रुपये ओपनसाठी फी राहील. राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये फॉर्म फी राहणार आहे, जे एक डाऊन साईड आपल्याला म्हणता येईल. प्रॉबेबली जे विभाग वाईज जाहिराती आहेत त्या एकत्र झाल्या असत्या तर तुमची फी वाचली असती, मात्र सेपरेट विभाग वाईज जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. जरी प्रिपरेशन तुम्हाला कॉमनमध्ये करायचं झालं तरी अर्ज वेगवेगळे करावे लागणार आहेत, ज्यासाठी फी ही सेपरेटली भरायची आहे. आता यासाठी ऑनलाईन अप्लाय महाकोशच्या ऑफिशियल वेबसाईटवर करायचं आहे. मात्र या ठिकाणी जर बघितला तर आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी दहा एक दोन हजार पंचवीस पासून तुम्ही महाकोशच्या वेबसाईटवर करू शकता. माजी सैनिक यांना फी नाही आहे. आणखीन काही गोष्टी ज्यामध्ये दहा एक पासून नऊ दोन दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन महाकोशच्या वेबसाईटवर अर्ज करता येईल. ऑनलाईन पद्धतीने विहित नमुन्यात त्याच दरम्यान तुम्हाला फी सुद्धा भरायची आहे. प्रिंटिंग करायचं तुमचं प्रवेशपत्र आणि या सर्व गोष्टी ह्यानंतर तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर करण्यात येतील असं त्यांनी सांगितलं आहे. ही शॉर्ट नोटिफिकेशन मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मात्र मेजॉरिटी गोष्टी यामध्ये क्लॅरिफाय झालेल्या आहेत. नंबर ऑफ वॅकन्सीज काय असणार आहे, एज लिमिट काय असणार आहे आणि क्वालिफा क्वालिफिकेशन तुम्हाला यासाठी काय लागणार आहे. जी सेम पहिली जाहिरात प्रसिद्ध झालेली होती पुणे विभागासाठी तशाच प्रकारचा पॅटर्न.
या ठिकाणी सुद्धा तुम्हाला पाहायला मिळत आहे. सो एक अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी दिला आहे. महत्त्वाचं गोष्ट तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवणे मित्रांनो इम्पॉर्टंट आहे. दोन विभागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, आणखीन विभागांसाठी होऊ शकते, त्यामुळे तुम्हाला प्रिपरेशन कंटिन्यू ठेवायचे आहे. त्याचबरोबर सिलेबस जर बघितला तर सेम राहणार आहे, एक्झाम पॅटर्न सरळ सेवेचा सेम राहणार आहे, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बुद्धिमत्ता चाचणी याबाबतचे क्वेश्चन तुम्हाला प्रत्येकी दोनशे मार्कांसाठी किंवा दोनशे गुणांची एक्झाम असणार आहे, त्या बेसिसवर तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे प्रिपरेशन कंटिन्यू करू शकता. सरळ सेवेची येणाऱ्या काळात भरपूर जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध होऊ शकतात, ज्याबाबतचा अपडेट मी तुम्हाला आमच्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करेन. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Maha Jobs चॅनलनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.